माजगावकरांचं कुटुंब पूर्वीसारखं होईल का? भैरवीची इच्छा पूर्ण करतील का मामा? कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका सध्या एका उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोचलेली आहे. मालिकेत भैरवीची अवस्था अचानक बिघडली आहे, तर दुसरीकडे मामा घर सोडून त्यांच्या मित्राच्या घरी राहायला गेले आहेत. जेव्हा मामांना भैरवी आजारी असल्याचं समजतं तेव्हा ते घरी येऊन भैरवीची काळजी घेतात. तेव्हाच भैरवी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते आणि ती त्यांना सांगते की तुम्ही पुन्हा घरी निघून या, जे सर्व काही झालंय ते माझ्यामुळे झालंय. तर ashok mama भैरवीची समजूत घालत आहेत. ashok mama भैरवीची इच्छा पूर्ण करतील का? माजगावकर कुटुंब पुन्हा पूर्वीसारखं होईल का? हे बघण्यासाठी ashok mama ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.